विधानसभा निवडणुकीच्या काळात कार्यतत्परता दाखवल्याबद्दल सोलापूर शहर डायल 112नं महाराष्ट्रात प्रथम क्रमांक पटकावला आहे.
आपत्कालीन प्रतिसाद पथक डायल 112 सोलापूर शहर यांनी नोव्हेंबर महिन्यात विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आचारसंहिता, राजकीय सभा, कायदा व सुव्यवस्थेचा महत्त्वाचा बंदोबस्त, पंतप्रधान, मुख्यमंत्री, इतर Z+ व्यक्ती यांचा महत्त्वाचा बंदोबस्त अशा अनेक पातळ्यांवर मात करत आपल्या कामाची तत्परता दाखवून दिनांक 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबरपर्यंत एकूण 1707 नागरिकांकडून डायल 112 या हेल्पलाईनवर पोलीस मदत मागितली असता त्यांना पोलीस आयुक्तालयाच्या डायल 112 पथकानं कमीत कमी वेळेत सरासरी 0.37 सेकंदांमध्ये प्रथम प्रतिसादकरता पोलीस मदत पाठवून कार्यतत्परता दाखवली. यामुळं महाराष्ट्र आपत्कालीन प्रतिसाद प्रणाली, महाराष्ट्र राज्य डायल 112 यांच्या नोव्हेंबर 2024मध्ये सोलापूर शहरातील 112 पथकानं प्रथम क्रमांक पटकावला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, डायल 112चे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक खुबा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता सुरेश कुदळे, ग्रेड पोलीस उपनिरीक्षक अरुण लक्ष्मण फडके, ASI Kale, police head constable Kiran Kumar Gaikwad, police head constable Nitin Ghate, police head constable Sadiq Shaikh, police head constable Laxmikant Niranjan, police head constable Suraj Tiwari, police head constable Yusuf Kazi, महिला police head constable Shailaja Borade, महिला police head constable Varsha Chavan, police head constable Malleshi Ghodke, police head constable Ganesh Jadhav, police constable Amar Shelke, police constable Sachin Kulkarni, police constable Dinesh Waghmode आणि MERSचे इंजिनियर सुफियान सय्यद, सिद्धार्थ माडेकर यांनी बजावली.